हिंदू धर्मात भगवान विष्णू, शनिदेव आणि भोलेनाथ यांचे ते आवडते फूल आहे. तर कोणते फूल आहे? तर ते अपराजिताचे फूल आहे. अपराजिता फुलाने विशेष उपाय केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी देखील येते. शंभू महादेवाला तर हे प्रिय फार फूल प्रिय आहे. हे अर्पण करण्याचे खास फायदे आहेत. त्यामुळे नशिबाची साथ लाभते. अपराजिता फुलाला खूप पवित्र मानले जातं. हिंदू धर्मात त्याचे विशेष महत्त्व आहे. हे फूल इंद्राच्या बागेतून आणले गेल्याचे सांगितले जाते आणि त्याला विष्णुकांत असेही म्हणतात. शंकर भगवान विष्णू, देवी दुर्गा, शनिदेव आणि हनुमान यांना अपराजिता फूल अर्पण केल्याने विशेष आशीर्वाद मिळतात. आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर शनिवारी तीन अपराजिता फुले पाण्यात सोडा. असे मानले जाते की या उपायाचा अवलंब केल्याने पैशाच्या समस्यांपासून मुक्तता मिळते आणि घरात आर्थिक स्थैर्य लाभते. धनप्राप्तीसाठी हनुमानी हनुमानाची पूजा मंगळवारी, शनिवारी हनुमानाला अपराजिता फूल अर्पण केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. आर्थिक त्रासांवर हा उपाय विशेषतः फायदेशीर मानला जातो. आंघोळीच्या पाण्यात पाच अपराजिता फुले टाकून आंघोळ करा. हा उपाय केल्याने तुमचे शरीर नशीब चमकू शकते आणि संपत्ती वाढू लागते. व्यवसाय किंवा नोकरीत यश मिळवू इच्छिणाऱ्यांनी हे विशेष उपयुक्त आहे. नकारात्मकता दू नकारात्मकता दूर करण्यासाठी शक्य असेल तेव्हा घराच्या ईशान्य कोपऱ्यात एका भांड्यात अपराजिता फूल ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि सकारात्मक मकता पसरते. तुमच्या घरात श्रीयंत्र स्थापित असेल तर त्याभोवती अपराजिता फूल ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन आणि समृद्धी वाढते. सोमवारी उपवास करा आणि शिवलिंगाची पूजा करताना त्यावर अपराजिता फुले अर्पण करा. हा उपाय केल्याने इच्छित वरदान मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी संघर्ष करावा लागत असेल तर तुमच्या हातात पाच पाच अपराजिता फुले आणि पाच तुरटीचे तुकडे धरा आणि तुमच्या आवडत्या देवतेला यशासाठी प्रार्थना करा. या उपायामुळे तुमचे कष्ट फळाला येऊ शकतात. तर ही सर्व माहिती होती अपराजिता फुलाविषयी, जे शंभू महादेवाला अत्यंत प्रिय आहे फूल. हे अर्पण केल्याने तुमची नशीब तुम्हाला नक्की साथ देईल. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. राम.